हॅलो फ्रेंड्स, आज आपण आवळा आणि ओल्या हळदीपासून एक चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आवळा, हळद आणि हिरवी मिरची चे बारीक तुकडे करून घ्यायचे. आता हे केलेले तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला दरदरीत वाटून घ्यायचे, म्हणजे ओबडधोबड वाटून घ्यायचं, जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर आता हे मी मिक्सरला चांगलं दरदरीत वाटून घेते. वाटण्या अगोदर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता ह्याला मिक्सरला आपण वाटून घेऊया. तर मिक्सर चालू बंद करून ह्याप्रमाणे मी हळद आणि आवळा दरदरीत वाटून घेतलं आहे. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची आहे. राई चटकायला लागली का त्याच्यामध्ये नंतर जिरं घालायचं आहे. जिरं थोडंसंच घातलं आहे, एक चिमटीभर. जिरं छान फुललं की आता ह्याच्यामध्ये आपण जे हळद आणि आवळा बारीक करून घेतला आहे तो घालायचा. सगळं वाटण तेलामध्ये घातल्यानंतर हे वाटण आपण फोडणीसंग चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालायचेत. मसाले म्हणजे फक्त एकच वस्तू आपल्याला घालायची आहे. तर ह्या ठेच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची टाकायची. लाल मिरची टाकल्याने ठेच्याची चव आणखीन छान वाढेल. अर्धा चमचाच टाकायची, कारण की एक हिरवी मिरची पण आपण टाकलेली आहे, नाहीतर मग जास्त तिखट होऊन जाईल. मिरची टाकल्यानंतर ठेचा आपण व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तर आता आपला हा ठेचा चांगला शिजलेला आहे. आता गॅस बंद करून टाकूया. तर तुम्हाला माझी ही हळद आणि आवळ्याच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.